मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आनंदवली येथील नाशिक मनपा शाळा क्रमांक 18 मध्ये योग दिन साजरा. आनंदवली येथील नाशिक मनपा शाळा क्रमांक 18 मध्ये योग दिनानिमित्त योग शिक्षक कैलास ठाकरे सर यांनी व्यायाम, आसने व प्राणायामाचे महत्त्व विशद केले. मुख्याध्यापिका सौ अनिता जाधव यांनी प्रास्ताविक केले. यावेळी सहशिक्षिका कुंदा बच्छाव यांनी योग दिनाचा संकल्प विद्यार्थ्यांकडून म्हणून घेतला. यावेळी शिक्षक वृंद वीणा देशमुख, वैशाली भांबरे, अर्चना गांगुर्डे, सुनीता पवार, वंदना ठाकरे, कल्पना लोहकर, ममता सुंठवाल, सुवर्णा देवरे, सुवर्णा घुमरे, संगीता धनवटे, अलका शिवदे, जनाबाई गवळी, उषा सावकार, अनिल पाटील, कैलास गायकवाड, अनिल शिंदे यांनी परिश्रम घेतले. पूनम भांबरे यांनी सूत्रसंचलन केले. Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.